असं केस वगैरे सोडून तुम्हाला मी क्वचितच दिसते नाही का? कारण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी असं केस सोडून कधी बसत नाही आणि मुळात म्हणजे बसले तरी माझे केस एवढे छान मॅनेजेबल दिसत देखील नाही. तर चला आज तुम्हाला मी तेच सांगणार आहे माझ्या या केसांचं सिक्रेट की एवढे छान मॅनेजेबल कसं झालेले आहेत. गेल्या काही दिवसापासून मी काहीतरी यूज करते आणि ते माझ्यावरती खरंच खूप छान इफेक्ट टाकून गेलाय आणि मी म्हटलं की ते तुम्हाला मी शेअर करूया, माझं haircare routine तुमच्यासोबत शेअर करूया जेणेकरून ना तुम्हाला देखील त्याचा फायदा होईल. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. आता बोलतो आपल्या व्हिडिओकडे. नमस्कार मंडळी, सो आज तुमच्यासोबत ना मी शेअर करणार आहे माझं haircare routine. कारण काही दिवसापासून मी माझ्या haircare रुटीनमध्ये काहीतरी बदल केलेले आहेत आणि असे बदल केलेले आहेत जे खूप पॉझिटिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे ना माझ्या हेअर केअरमध्ये म्हणजे किंवा माझ्या हेअरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये छान असं व्हॉल्यूम आलाय माझ्या केसांना, किंवा तुम्ही म्हणू शकता माझे केस गळायचे थांबलेले आहेत, खूप पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत आणि हे सगळे बदल जे झालेले आहेत ना ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे. सो म्हटलं आता एक छान व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला समस्या असेल ना, केस तुमचे गळतायत, तुमचे केस वाढत नाहीयेत, केस छान मॅनेज होत नाहीयेत किंवा तुमचे केस काहीतरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात केसांना, सो असं काही असेल तर पूर्ण हा माझा रुटीन बघून घ्या किंवा मी कशा प्रकारे माझ्या केसांची काळजी घेते हे तुम्हाला मी सांगणार आहे. चला आता सुरू करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगते, जे काही मी सांगतेय ते पर्सनली मी यूज करते, त्यामुळे म्हणूनच मी तुम्हाला सांगतेय, त्यामुळे कुठलाही पॉइंट तुम्ही स्किप करू नका आणि ते जर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये ऍड केलं तर तुमचे केस देखील माझ्यासारखेच होतील. सो चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय.
एकदम साधं आणि सोपं असं रुटीन आहे माझं. मी आठवड्यातून साधारणतः 2 वेळा केस धुते आणि त्या टायमिंगला मी काय करते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं म्हणजे रात्रीचं तुम्ही वेणी घालून झोपायचं, कारण केसांमध्ये जो गुंता होतो तो गुंता जो झाला असेल ना तर तुमचे केस जास्त तुटून निघणार किंवा जास्त गळायला त्याच्यामुळे सुरुवात होते. आणि जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा नाही धुतले केस तर केसामध्ये जी घाण होते ना त्यामुळे देखील केस जास्त गळतात आणि डॅन्ड्रफचं प्रमाण देखील त्यामुळे वाढत असतं. जर तुम्ही जास्त पोल्युशनच्या ठिकाणी जात असाल ना तर एक दिवस आड करून जरी केस धुतले तरी ते बेस्ट आहेत. आणि त्यानंतर एक अशी कोंब घ्यायची जी कडुलिंबाच्या झाडापासून बनलेली असेल. आता ही जी मी कोंब वापरते ना ती कडुलिंबाच्या झाडापासून बनलेली कोंब आहे. सो त्याने केस विंचरायचे. ते काय करतं तर तुमच्या केसांना हेअर ग्रोथला प्रमोट करण्याचं काम करतं. सोबतच अशा टायमिंगची हेअर ग्रोथ तुम्हाला होणार की ते मुळामध्ये तुमच्या जाऊन छान अशी तुमच्या केसांना ना वाढीसाठी मदत करतं. आणि कडुलिंब आपल्या केसांना खरंच खूप उपयोगी असतं. तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही कडुलिंबाचं तेल काढून देखील केसांना लावू शकता. पण मी इथे नॉर्मल तेल पॅराशूटचं वापरते. आता हे जे तेल मी वापरते ना ते मी कायम गरम करून वापरायचं. नॉर्मल आपण जे डबल बॉइलिंग मेथड असते ते करून तुम्ही असं हे तेल वापरू शकता. थोडंसं थंड करायचं आणि त्यानंतर लावायचं. आणि ते लावताना नॉर्मल आपल्या हाताच्या सहाय्यानेच तुम्ही त्याला मसाज करू शकता. जर तुम्हाला हाताच्या सहाय्याने मसाज करायला नाही आवडत आहे तर तुम्ही एखादं टूल घेऊ शकता. जसं मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की कशा प्रकारचे टूल्स येतात. हेअर टूल असतात जे तुम्ही शॅम्पू लावल्यानंतर देखील वापरू शकता, ज्यामुळे तुमचा डॅन्ड्रफ असेल, डेड स्किन असेल, जे केसांच्या आतमध्ये असेल ती वाली, ती निघून जाते आणि खरंच केसांना खूप पोषक मिळतं त्याच्यामुळे. आणि सोबतच जर तुम्ही तेल लावताय ना तर ते केसांच्या मुळांना तेल हवं असतं. आपल्या केसांना कुठेही बाहेर म्हणजे लेंथला कुठेही तेल नको असतं. लेंथला त्याचा उपयोगही नसतो, फक्त केसांच्या मुळांना उपयोग असतो. पण जर तुमचे केस रुक्ष वाटत असतील, खूप वेवी असतील किंवा खूप असे कोरडे झालेले असतील तर तुम्ही ते थोडंसं तेल केसांना लावू शकता. बाकी त्याचा काही उपयोग नाही. ॲक्च्युली केसांना जे आपण तेल बाहेर लावतो ना, जे त्या लेंथला लावतोय त्याने त्या केसांचा काहीच उपयोग होत नाही. केसांना जे आपण मुळांना लावतो ना त्याचाच फक्त उपयोग असतो, बाकी बाहेर लावण्याचा काही उपयोग नसतो. फक्त केस मऊ सॉफ्ट होण्यासाठी तुम्ही नॉर्मल बाहेर लावू शकता, पण तेही होत नाही सहसा. उलट तेलामुळे ना अधिक घाण चिपकली जाते, त्यामुळे सहसा तेल अवॉइडच करा बाहेरच्या लेंथला लावायचं. लावलं तरी खूप कमी लावा. बाकी तुम्ही मुळांना जेवढं जास्त लावाल तेवढं छानच आहे, पण 1 तास ठेवायचं आहे. जर तुमची पोरोसिटी काय आहे ते बघायचं आणि तशा प्रकारे ठेवायचं. हाय पोरोसिटी असेल तर तुम्ही रात्रभर ठेवला तरी चालतं. आता पोरोसिटी कशी ओळखायची ना ह्याचाही मी प्रॉपर एक दिवशी व्हिडिओ घेऊन येईन आणि तुम्हाला मी सांगेन. सो अशा प्रकारे केस झाल्यानंतर मी वर टांगून ठेवते, 1 तास ठेवते आणि नंतर शॅम्पू करून घेते. तुमच्या आवडीचा कुठलाही शॅम्पू आहे तो करून घ्या. आणि शॅम्पू तुम्ही दर 3 महिन्यांनी बदला. सलग तुम्ही 3 महिने एक शॅम्पू वापरता तुम्हाला अति हानिकारक आहे.
तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल आणि तुम्हाला काय वाटलं ह्याच्यानंतर की खरंच एवढं सगळं केल्यावरती आपले केस वाढू शकतात का, आपल्या केसांच्या समस्या त्या थांबू शकतात का? तर हो, तुम्ही हे रोजच्या रोज केलं, छान असं कन्सिस्टन्सी ठेवली तर ते सगळं होऊ शकतं, कारण मी स्वतःवर हा प्रयोग केलेला आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला मी सांगते. आणि तुम्ही बघू शकता आज केस किती सुंदर वाटतायत ना माझे. सो अशा प्रकारे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मेक शुअर मला कॉमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि ज्याचे केस गळतात तुमचे मित्रमैत्रिणी असेल त्यांना शेअर करून टाका आणि सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. केलं असेल thank you so much. आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत take care, bye, love you all.